नमस्कार, Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती दिली जाणार आहे. तर हे मागच्या वर्षीचं पोर्टल आहे. प्रत्येक कॉलेजनुसार मागच्या वर्षी किती कट ऑफ लागला, किती पर्सेंटेजपर्यंत ॲडमिशन झालेलं आहे विद्यार्थ्यांचं, हे कसं पाहायचं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर यायचं आहे. येथे आल्यानंतर check institute level merit list हे मागच्या वर्षीचं पोर्टल आहे. तिथे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट राऊंड याच्यामध्ये पहिला राऊंड तुम्हाला निवडायचा आहे आणि पहिला राऊंड निवडल्यानंतर त्याच्यानंतर सिलेक्ट युनिव्हर्सिटी या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला जी युनिव्हर्सिटी अंतर्गत चेक करायचं आहे ती युनिव्हर्सिटी कॉलेजनुसार टाकायची आहे. पुढे सिलेक्ट कॉलेजेस या ठिकाणी कॉलेजची नावं येतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिलेक्ट डिव्हिजन या ठिकाणी संपूर्ण माहिती आल्याची पाहायला मिळेल. शो अलॉटमेंट लिस्ट या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये किती कट ऑफ लागला, किती जणांचं ॲडमिशन मागच्या वर्षी झालं, तर याची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. शेवटचे दोन कॉलम महत्त्वाचे असतात की मार्क आणि मेरिट. तर याच्यामध्ये पाहू शकता की कमी मेरिट असणाऱ्या विद्यार्थ्यांचं देखील सिलेक्शन झालेलं आहे. 7.2 पर्सेंटाईल एवढे या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. कॅटेगरी ओपनमधून असून देखील या ठिकाणी ॲडमिशन झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि येथे जो प्रत्येक कॉलेजनुसार कट ऑफ लागलेला आहे तो पर्सेंटेजनुसार पाहून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये मागील वर्षी कितीपर्यंत कट ऑफ लागला याची प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्ही माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे या माहितीचा केवळ तुम्ही कम्पेअर करण्यासाठी वापर करू शकता. तर अशा प्रकारे कट ऑफ संदर्भात माहिती तुम्ही पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.